मिरजेत पंढरपुरी भजनी वीणा नव्यानं तयार. मिरजेच्या तंतुवाद्य नगरीमध्ये नव्यानं पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यात आली आहे. आषाढी एकादशी यात्रेच्या पार्श्वभूमीवर नव्या रूपातली पंढरपुरी भजनी वीणा लोभस रूपात असून कारागिरांनी त्यावर विठाई जय जय रामकृष्ण हरी असं लिहिलं असून विठ्ठलाची मूर्ती हस्तकलेतून कोरीव कामातून साकारण्यात आली आहे. ही नवीन संकल्पना तयार करण्यासाठी जयहिंद म्युझिकल हाऊस म्हणजेच सतारमेकर गल्लीमध्ये उस्मान गणी सतारमेकर, अय्याज नूर मोहम्मद सतारमेकर, समीर नजीर सतारमेकर यांनी परिश्रम घेतले आहेत. उस्मान साहेब अहमद साहेब सतारमेकर यांच्या घराण्यातल्या चौथ्या पिढीनं ही नवीन पंढरपुरी भजनी वीणा साकारली आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यासाठी सहा महिन्यांचा कालावधी लागला. नेहमीपेक्षा उत्तम कलाकुसरीनं आणि विठ्ठलाच्या नामस्मरणानं मूर्तीनं एक वेगळीच कलाकृती तंतुवाद्य क्षेत्रात लावली आहे. खास आषाढी वारीनिमित्त पंढरपुरी भजनी वीणा आज पंढरपूरला रवाना झाल्या.
आषाढी वारीसाठी खास मिरजेतून जय हिंद म्युझिकल हाऊस यांच्याकडून मोठमोठे नवीन विणे तयार करण्यात आलेले आहे. त्यात हे हे विठ्ठल रुक्माई, विठ्ठल हत्ती, विठाई, हे जय रामकृष्ण हरी डिझाईन, नक्षी, देवार विठ्ठल, हे नवीन हत्ती, विठ्ठल, विठाई अशा प्रकारे नाम देण्यात आलेले आहे आणि कोरीव काम करण्यात आलेलं आहे. जय हिंद म्युझिकल हाऊस मिरज यांच्याकडून चौदा, पंधरा, सोळा इंची विणा तयार करण्यात आलेला आहे. हे बघा, याला नक्षी, फुल नक्षी विणा आहे. फुल नक्षीदार डेकोरेशन, हाफ डेकोरेशन आणि विणा साधारण हे दहा ते बारा इंची असते. आपण खास मागून पंधरा सोळा इंची विणे तयार केलेले आहे आणि सोरमध्ये वाजणारे विणे, काळी एकला वाजणारा विणा आहे आणि त्याच प्रकारे हे भजनी विणा भजनसाठी वापरण्यात येत आहे. आम आम्ही तंतुवाद्य केंद्र म्हणून तंबोरे, सतार, हे भोपळे आहे, हे लाकूड आहे खास मागवलेला. जय हिंद म्युझिकल हाऊस यांचे चौथी ते पाचवी पिढी आहे. आम्ही चौथी आहे, ही पाचवी पिढी आहे.